नॉलेज प्रमाणे ते कायदे बनवलेले आहेत आम्ही पण व्यावहारिक वस्तुस्थिती बघून या गोष्टीबाबत निर्णय घेतो आम्ही नाही असं बघत की पंचावन्न डिसेबलच्या वर छप्पन डिसेबल गेले या मंडळा गुन्हा दाखल करा याचं जप्त करा असं कुठंही होत नाही व्यावहारिक गोष्टी आम्हाला पण कळतात आणि कायद्याच्या मर्यादा पण कळतात परंतु एखादा जर सर्वांनाच हैराण करत असेल आजूबाजूच्या मिरवणुकीच्या मार्गावरच्या इमारती पण धोकादायक बनत असतील आणि साताऱ्यामध्ये लांब लांब पर्यंत जर लोकांना त्रास होत असेल एखादा साऊंड सिस्टीमचा तर निश्चित कारवाई करावं लागेल तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्हाला त्या बाबतीत पोलीस मागे हटणार नाही तर कृपया तो कायदा समजून घ्या आवाजाच्या पातळी समजून घ्या आणि मी जे काही मागाशी वाजवी निर्देशावर मी जे काही फोकस करतोय सारखा भर देतोय ज्याला कायद्याचं अधिष्ठान आहे ते वाजवी निर्देश जे काय आहेत पोलिसांची स्थानिक परिस्थिती बघून घेतो आम्ही की आता किती रेटा आहे आणि मगच दिले जातात त्याच्यामध्ये कुठल्या मंडळाला टार्गेट करण्याचा किंवा कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचा विषय अजिबात नसतो मला एक सांगा जर पोलिसांचा ऐकायचं नाही तर कोणाचं ऐकायचं ठरवलं आहे आपण कारण हा फक्त गणेश उत्सवाचा विषय नाहीये हा पूर्ण वर्षभराचा विषय आहे अनेकांचं म्हणणं असतं की मी आम्ही वर्षभर या उत्सवाची तयारी करतो आणि या उत्सवाची तयारी करताना आम्हाला साहेब एवढा काळ सूट दे मग असं जर असेल तर प्रत्येक कायद्याच्या मागे हीच मागणी मुद्या निघेल काही सुसंस्कृत समाज म्हणून आपण निघून घेतो ना संस्कृतीचे हे उत्सव आहे हा सण आहे याला कुठलंही अधिष्ठान राहणार नाही त्याच्यामुळे कायद्याचा आग्रह कुठल्या मार्गात जायचा आहे पोलीस व्यवस्थितरित्या सांगतील कृपया त्यांना सहकार्य करा आणि बारा आता एक शेवटचं आणि निर्वाणीचं सांगतो आणि अगदी स्पष्ट आणि निसंदिग्ध शब्दामध्ये मी या ठिकाणी सांगतो की मागील वर्षी मिरवणुकीमध्ये जसं झालं तसं होईल आणि बारा वाजता पोलीस डॉल्बी असेल डी जे असेल ते बंद करणार यामध्ये कुणीही वाद घालू नये पोलिसांचं <laughs> कोल्हापूरला बाराला मिरवणूक बंद झाली याची साक्षीदार मी स्वतः आहे सावंतरा असतील किंवा इथं कोणी काम केलेलं असेल बाजू दिलेलं बाराला डॉल्बी आणि डी जे बंद होणार म्हणजे होणार आणि ते आम्हाला कायद्याने दिलेलं आहे बारा हा टायमिंग दिलेला आहे सुप्रीम कोर्टाप्रमाणे आहे कायद्याप्रमाणे आहे कृपया त्याचं पालन करा त्या बाबतीत पोलिसांशी उचलत कारण नका नंतर मिरवणूक कुठेही निघत नाही आणि झालेली नाही त्याच्यामुळे त्या बाबतीत आग्रह घडवू नका विसर्जन स्थळी आपल्याला ज्या काही सुविधा असतील एक ट्रेन असेल दोन ट्रेन असेल त्याबाबत आम्ही चर्चा करत आहोत शक्य तितक्या लवकर तिथं कुणी दाटळणार नाही याची पण आम्ही बघतोय आजच साहेब शिवसाहेबांना बोलून नगरपालिकेला त्या व्यवस्था करायला निघालेली आहे आणि मिरवणुकीमध्ये मिरवणुकीमध्ये जे काही आपण गाणे वाजवतात किंवा जो काही त्याच्यामध्ये आपले संगीत असेल काय असेल तर ते व्यवस्थितरित्या असावं कुठल्याही जे आम्ही प्रत्येक मिटिंगमध्ये सांगतो प्रत्येक धर्माच्या जाती धर्माच्या भावना दुखावल्या जाणार नाही आणि सोशल मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियावर यानिमित्ताने कुठलाही आक्षेपार मेसेज प्रसारित केला जाणार नाही ही प्रत्येकाची जबाबदारी आहे गणेश मंडळाचा कार्यकर्ता असेल किंवा गणेश मंडळाचा अध्यक्ष असेल स्वतःहून काही सूत्रांना बांधून घ्यायचे आणि शेवटी मी याच्याकरता अभिनंदन पण करतो की दोन डीजे समोर आल्यानंतर आपण स्वतःहून जो काही निर्णय घेतो अत्यंत चांगला या ठिकाणी जे बंद झालेलं कधी पण चांगलं आहे आणि अजून एक गोष्ट मला स्पष्ट सांगायची आहे लेझर शोला बंदी आहे लेझर शोचे दुष्परिणाम ऐकले असतील बरपूरला आम्ही लेझर शो लावू नका तो जप्त करण्यात येईल प्लाझ्मावर लेझर शो ते तुम्ही बोलून बाजत नाही मला सगळ्यांना सांगणं बाहेर आणि माझी सगळ्या मंडळांना एक शेवटची विनंती राहिली थांबण्याचा आग्रह कारण एकाचा जर फळंफात इथं झाला तर मागचे सगळे अडकतील मग नाहीला जे आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल त्याच्यामध्ये